नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे हेल्पिंग गणेशमध्ये. Police Bharti Update SRPFचं ग्राउंड मित्रांनो 6 जूनपासून सुरू होत आहे, जिल्हा पोलीसचं 10 जूनपासून सुरू होत आहे आणि उद्या हॉल तिकीट येणार आहेत. कुठले हॉल तिकीट येणार आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. बघा मित्रांनो, एक न्यूज आपण स्क्रीनवर बघतोय की पोलीस भरती 6 जूनपासून मैदानी, 30 ऑगस्टपूर्वी लेखी परीक्षा होणार, ऑक्टोबर अखेर उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होणार, अशा प्रकारची एक बातमी आज पेपरला आपण बघितली असेल. त्यामध्ये जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना मैदानी प्रमाणीकरणाचे पत्र राज्य शासनाकडून पाठवण्यात आले आहे. राज्य राखीव पोलीस बल ह्या घटकातील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 येत्या 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. तर बघा मित्रांनो, 6 जूनपासनं SRPFचे ग्राउंड सुरू होणार आहेत, त्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालं आहे. समोर जर बघायला गेलो तर पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीनंतर राज्यातील सर्व जिल्ह्यात लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. जवळपास 30 ऑगस्टपूर्वी पोलीस भरतीची प्रक्रिया संपवण्याचं गृह विभागाचं नियोजन आहे. ऑक्टोबर महिन्याअखेर पोलीस भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. दरम्यान सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणीसाठी 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे व गोळाफेक यासाठी शहरात 4 मैदाने तयार करण्यात आली आहेत. कुठल्या? ते सोलापूर शहरामध्ये. ही मैदाने प्रमाणित करून आवश्यक असल्याचे पत्रात नमूद करण्यात आले. तर मित्रांनो, अशा प्रकारची न्यूज आली होती. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो मित्रांनो तर तयारी सध्या सुरू झाली. हे बघा, आज काही फोटोसुद्धा व्हिडिओ भरपूर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे सध्या. जसं काय मित्रांनो, काल जशी बातमी आली, पत्र आले, तर हे बघा चेस्ट नंबरचे सध्या मित्रांनो हे बघू शकता काम सुरू आहे, युद्धस्तरावर काम सुरू आहे. त्याच्यानंतर हे बघा सिंधुदुर्गचं पत्र आज आला. सिंधुदुर्गचं सुद्धा मैदानी चाचणी जर बघायला गेलो तर 10/6/2024पासून सुरू होणार आहे. आणि त्याच्यासाठी मित्रांनो 5 तारखेला आणि 6 तारखेला असे 2 दिवस मीटिंग राहणार आहेत त्यांच्या, की पूर्वतयारी करण्याबाबत आहे त्या मीटिंग आहे. कशा प्रकारे भरती प्रक्रिया राबवायची त्याबाबत सविस्तर असं ते मीटिंगमध्ये सांगण्यात येईल. त्याच्यानंतर मित्रांनो जर बघायला गेलं, हे बघा हे ग्राउंड अमरावती ग्रामीणचं ग्राउंड आहे बघा, पूर्णपणे तयार करणं सुरू आहे. तर हे 1600 मीटरचा ट्रॅक आपण बघू शकता. त्याच्यानंतर जर आपण पुढं बघायला गेलो मित्रांनो तर कोल्हापूरचं बघा बाकीच्यांना प्रवेश बंद केला आहे. कुठं? ग्राउंडमध्ये. कशामुळे बघा, पोलीस मैदानावर भरती प्रक्रिया सुरू असल्याने पुढील आदेशापर्यंत मैदानावर प्रवेश बंद आहे. तर सर्वसामान्य लोक तिथं जाऊ शकत नाही. कुठलं आहे? कोल्हापूर जिल्हा पोलीसचं. त्याच्यानंतर हे बघा गोळ्याचं ट्रॅकसुद्धा आखण्यात येत आहे मित्रांनो. तर संपूर्ण तयारी सुरू झालेली आहे. त्यानंतर आज हे लातूर जिल्ह्याचं पत्रसुद्धा आपण बघितलं असेल. तर अशा प्रकारे जर आपण बघायला गेलं तर एकूण जर बघायला गेलो आपण तर SRPF ground हे 6 जूनपासून सुरू होणार आहे आणि हे डिक्लेअर झालेलं आहे. 6 जूनपासून बहुतेक ठिकाणचं SRPFचं ग्राउंड सुरू होईल आणि जिल्हा पोलीससुद्धा 10 जूनपासून प्रत्येक ठिकाणचं जिल्हा पोलीसचं ग्राउंड सुरू होणार आहे. आणि उद्या हॉल तिकीट येणार आहे मित्रांनो. कोणते हॉल तिकीट उद्या येऊ शकतात ते बघा.
आजची तारीख मित्रांनो 1 जून आहे, 1 जून आजची तारीख आहे आणि 6 जूनपासनं SRPFचे ग्राउंड सुरू होणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं कुठलीही एक्झाम असली तर 4 ते 5 दिवसा अगोदर त्याचे हॉल तिकीट येतात. कारण काही ठिकाणी महाराष्ट्रभरामधून उमेदवार कुठे कुठे समजा एखादा उमेदवार विदर्भातला आहे, त्याने फॉर्म टाकलेला असतो मुंबईला, किंवा एखादा कोकणातला उमेदवार आहे, त्याने फॉर्म टाकलेला असतो नागपूरला, तर त्यांना जाण्या येण्यासाठी तेवढा वेळ लागतोच. त्यामुळे 4 ते 5 दिवस किमान हॉल तिकीट अगोदर येतात. त्याच्यामुळे उद्याची तारीख आहे 2, तर 100% उद्या SRPFचे हॉल तिकीट येणार आहेत. 2 तारखेला उद्या 100% तुमचे SRPFचे हॉल तिकीट दिसून येईल आणि जिल्हा पोलीसचे मित्रांनो 5 जूनपर्यंत येणार आहेत. आणि एक विषय राहिला आता की शहर पोलीस म्हणजे आयुक्तालय म्हणतो आपण, सिटी पोलीस, तर त्याची भरती कधी होऊ शकते? तर एक अपडेट आपल्यापर्यंत आली मित्रांनो, मीरा भाईंदरची सध्या अपडेट आलेली की मीरा भाईंदरची सुद्धा ग्राउंड, मीरा भाईंदर शहर सिटी पोलीस आयुक्तालयाची भरतीसुद्धा 10 जूनला सुरू होणार आहे. तर अजून जे मोठाले ठिकाणं आहेत तर ते ठिकाणी मुंबई सिटी असेल, ठाणे असेल किंवा जे मोठाले सिटी आहेत, नागपूर असतील, पुणे असेल, तर यांचे कधी सुरू होणार आहे त्याबाबतचे काही अपडेट आतापर्यंत तरी हाती आलेले नाही. परंतु जिल्हा पोलीस, SRPF आणि मीरा भाईंदर सिटीची सुद्धा 10 जूनला हे ग्राउंड सुरू होत आहेत. कुठलेही अपडेट आपण हेल्पिंग युनिव्हर्सिटी बघणारच आहोत. हॉल तिकीट उद्या 100% येणार आहे मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.